भारतीय समाजाला एका सूत्रामध्ये बांधून स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाची हमी प्रत्येक भारतीयाला आपले संविधान देते. अशाच महान संवैधानिक मूल्याचा जागर विद्यार्थी, युवक व नागरिकांमध्ये होण्यासाठी भारतीय संविधान विचार जागर स्पर्धेचे राज्यस्तरावर आयोजन केल्याची माहिती इलाइट सर्टिफिकेशन अँड इनोव्हेटिव्ह सोल्युशन्सचे संचालक आबासाहेब थोरात यांनी पत्रपरिषदेत दिली.
भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि या भारतीय लोकशाही प्रधान देशामध्ये समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुत्व याची नीव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 9 डिसेंबर 1946 ते 26 नोव्हेंबर 1949 म्हणजे 2 वर्ष 11 महिने ही चर्चा, डिबेट्स घडून 145 दिवसात संविधान पूर्ण केलं आणि 26 जानेवारी 1949ला हे संविधान पूर्ण झाल्यानंतर 26 जानेवारीला संविधान पूर्ण देशात लागू झालं. मित्र होत, संविधानाची प्रचार आणि प्रसार करत असताना आजही आपण पाहतोय की ज्या संविधानाच्या आपण आर्थिक असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो किंवा राजकीय संस्था असो, संविधानाशिवाय चालू शकत नाही, बोलू शकत नाही. पण खंत अशी आहे की त्या संविधानाचा प्रचार आणि प्रसार हा अतिशय तुटका असल्यामुळे बऱ्याचशा लोकांना संविधान माहीत नाहीत. म्हणून ह्या संविधानाचा प्रचार आणि प्रसार होण्याकरिता आज आपल्याकडे Elite Certification and Innovative Solution Nashik यांच्याकडनं पूर्ण महाराष्ट्रभर ही जी संविधानाची सम्यक वृद्धी स्पर्धा आहेत, या संविधान जनजागृतीसाठी आमच्याकडे आबासाहेब थोरात आलेले आहेत. आबासाहेब थोरात, मला एक प्रश्न विचारायचा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हे संविधान दिलं, परंतु आजही आम्ही आर्टिकल 1 म्हणण्याप्रमाणे की इंडिया that is Bharat, परंतु अजूनही संपूर्ण भारतात काही लोक हिंदुस्थान म्हणते आणि तुम्ही जनजागृती करायला निघाले, तर यावर तुमचं मत काय राहील?
आमचं मत आहे असं आहे की आजही लोकांना संविधानाचं महत्त्व पोहोचलेलं नाही. आजही बाबासाहेब जेव्हा सांगतात की जेव्हा बाबासाहेब संविधानाची सुरुवात करतात त्या संविधानाच्या पुस्तकाची, तर तिथेच म्हटलेलं आहे आम्ही भारतीय लोक, म्हणजे आम्ही फार महत्त्वाचं आहे, तेवढंच भारतीय महत्त्वाचं आहे. आणि मग पुढे बाबासाहेब असं म्हणतात की India that is Bharat, Hindustan हा कुठेही उल्लेख बाबासाहेबांनी केलेला नाही आहे. आणि म्हणून आपण ॲक्च्युली संविधानात काय दिलेलं आहे, संविधानाचा अभ्यास कसा करायचा आहे की घराघरात संविधान पोहोचलं पाहिजे. म्हणून आम्ही भारतीय संविधान विचारजागर स्पर्धा परीक्षा ह्या उपक्रमाला सुरुवात केलेली आहे. भारतीय संविधान विचारजागर स्पर्धा परीक्षेचं औचित्य जे आहे आता संविधानाला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव सध्या सुरू आहे आणि याच निमित्ताने घर घर संविधान पोहोचावं या उद्देशाने आम्ही भारतीय संविधान विचारजागर स्पर्धा परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. यापूर्वीच्या विचारजागर स्पर्धा परीक्षा ज्या होत्या त्या आम्ही जिल्हास्तरीय आयोजित करत होतो. त्यात महापुरुषांचा सिलेबस घेऊन आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत होतो. पण आता या निमित्ताने आपण संपूर्ण राज्यभर भारतीय संविधान स्पर्धा परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये 3 गट प्रामुख्याने केलेले आहेत. जो एक 7वी ते 10वीचा एक गट आहे, 11वी ते पदवीचा एक गट आहे आणि ओपन टू ऑल म्हणजे खुला गट आपण असा ठेवलेला आहे. ही स्पर्धा परीक्षा संपूर्णपणे MPSCच्या धर्तीवर आहे आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होणाऱ्या विजेत्यांसाठी जो कोणी विजेता असेल त्याला पहिलं पारितोषिक आम्ही 3 लाख रुपये देणार आहोत, दुसरं पारितोषिक 2 लाख रुपये आणि तिसरं पारितोषिक 1 लाख रुपये आहे. तसेच सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकास आपण मेडल आणि प्रमाणपत्र देखील देणार आहोत. आणि जो कोणी सहभागी यात होतोय स्पर्धक त्या त्या विद्यार्थ्याला किंवा त्या स्पर्धकाला संविधानाची प्रत ही आपण घरपोच देणार आहोत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण सेंटर उपलब्ध करून देणार आहोत की जिथे ही स्पर्धा परीक्षा होईल आणि त्यानंतर बक्षीस वितरण समारंभ होईल. आणि या स्पर्धा परीक्षेसाठी आम्ही संविधानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एक संविधान रथाची निर्मिती केली आहे, जो की नाशिकवरून सुरू होऊन आता आपल्या नागपूरमध्ये आलेला आहे. आपल्या नागपूरचे पण काही सहकारी आहेत जे याला जोडले जात आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन घराघरात संविधान पोहोचावं, त्याचे मूल्य कळावेत, त्याचे तत्त्व कळावेत आणि संविधानाचं महत्त्व प्रत्येकाला आज
क्या संवैधानिक मूल्य क्या, संविधानाचे मूल्य काय आहेत आणि ते एक सर्वसामान्य लोकांपर्यंत आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांना संविधानाचे मूल्य आहेत. आमच्या जे विद्यार्थी आहे हा कार्यक्रम बघतील तर संविधानाचे थोडक्यात आम्हाला मूल्य सांगावेत.
आपण त्यासाठी एक स्वतंत्र कार्यक्रम करावा. मला असं वाटतं की संविधानाचे मूल्य हे काही 2 मिनिटात सांगण्याची गोष्ट नाही आहे. संविधानाचे मूल्य ही जाणून घेण्याची गोष्ट आहे आणि त्यासाठी जो काही कालावधी किंवा जो काही वेळ लागणार आहे त्यासाठी स्वतंत्र आपण एक कार्यक्रमच आपल्या TV चॅनलवर करू. आणि मी आपल्या माध्यमातून प्रेक्षकांना सांगेल किंवा इतरांनाही सांगेल की आपण संविधानाचा मूल्य हाच एक विषय घेऊन आपल्या चॅनलवर एक मोठा उपक्रम करू. आता तात्पुरता आम्ही ह्या संविधानाच्या विचारजागर स्पर्धा परीक्षेसाठी याच्या लॉन्चिंगसाठी नागपूरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि ते जाहीर करण्यासाठी इथं आलेलो आहोत.
आबा साहेब थोरात, हम अगर संविधान मूल्य की बात करते हैं, संविधान के जो सैद्धांतिक तत्व है, न्याय है, स्वतंत्रता है, बंधुत्व है, ये जो 4 मूल्य, 4 पिलर्स है, उसके ऊपर संविधान है. और संविधान की नींव हम जब तक जो छोटे छोटे गांव में, छोटे छोटे कस्बे में जो बच्चे रहते हैं, उनके लिए ये संवैधानिक तत्व जो है, मूल्य है, वो वहाँ तक जाना चाहिए. इसलिए ये आबा साहेब थोरात, उनकी टीम काम कर रही है. बहुत बहुत धन्यवाद. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.